nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 7 ऑक्टोबर 2014 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील जनतेला खामगाव-जालना रेल्वे मार्ग पूर्ण करून आश्वासन पूर्ण करावे. रेल्वे बोर्डाकडून खामगाव-जालना रेल्वे मार्गासाठी 50% निधी मागणी पत्रावर मंत्रिमंडळाने बैठकीत त्वरित मंजुरात करून देऊन तसे पत्र रेल्वे बोर्डाला तातडीने पाठवण्यात यावं. रेल्वे मार्गाची केंद्राने मान्यता तातडीने द्यावी. जमीन संपादन करण्यासाठी शासनाची प्रक्रिया सुरू करण्यात यावी. यासह विविध मागण्यांसाठी रेल्वे लोकांदोलन समितीने 12 जानेवारीपासून चिखली तहसील कार्यालयासमोर सत्याग्रह आणि साखळी उपोषण सुरू केलंय. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर येत असून ते चिखलीतील तालुका क्रीडा संकुल मैदानावर मिशन 48 शिवसंकल्प अभियान आणि कार्यकर्ता मेळाव्यासाठी येत आहे. त्यांनी या सत्याग्रह आणि साखळी उपोषणाची दखल घ्यावी अशी रेल्वे आंदोलन समितीने मागणी केली आहे.
आपल्या भारत देशाचे लाडके प्रधानमंत्री मोदीजी यांनी 7 ऑक्टोबर 2014 रोजी या जिल्ह्याला खामगाव-जालना रेल्वे मार्गासाठी जे आश्वासन दिलं होतं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी DPR आल्यानंतर 50% हिस्सा राज्य सरकारचा घोषित करू असं आश्वासन जे दिलं होतं, आज रेल्वेचं पत्र 21 डिसेंबरला राज्य शासनाला प्राप्त झालेलं आहे. तरी मुख्यमंत्र्यांनी तातडीने राज्याचा 50% हिस्सा आपला घोषित करून तसं पत्र रेल्वेला पाठवलं गेलं पाहिजे आणि या रेल्वे मार्गाचं भूमिपूजन आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांच्या हस्ते या जिल्ह्यात तातडीने व्हावं ही मागणी रेल्वे लोक आंदोलन समितीची आहे. धन्यवाद.
110 पेक्षाही अधिक वर्षापासून प्रलंबित असलेल्या या खामगाव-जालना रेल्वे मार्गाला स्वातंत्र्योत्तर काळामध्ये आता 75 वर्षाची ही प्रतीक्षा आपण करत आहोत. मात्र अजूनही केंद्र आणि राज्य सरकारमध्ये हा फुटबॉल चालू आहे या मार्गाचा. आता राज्य सरकारकडे केंद्राने 50% राज्य हिस्साची मागणी केलेली आहे. 21 डिसेंबरला गेल्या वर्षीच्या हे पत्र आलेलं आहे. मात्र अजूनही राज्य सरकार काही निर्णय घ्यायला तयार नाही. ही अतिशय खेदाची बाब आहे आणि दुर्दैवाने अशी वेळ न येवो की भविष्यामध्ये जर खामगाव जिल्हा वेगळा झाला तर महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा बुलढाणा जिल्हा असा राहील की ज्याच्यामध्ये 5 फुटाचा सुद्धा रेल्वे मार्ग राहणार नाही. ही कलंकित ओळख बुलढाणा जिल्ह्याला लाभू नये यासाठी राज्य सरकारने तातडीने या 8-10 दिवसामध्ये या रेल्वे मार्गाला 50% हिस्सा मंजूर करावा आणि ताबडतोब या कामाला सुरुवात करावी अशी मागणी आमच्या रेल्वे लोक आंदोलन समितीची आहे. आणि यासाठी आम्ही कालपासून या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन आणि साखळी उपोषण सुरू केलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.